कोणले तरी विचारलीस हो, मी एवढा अनपड आहे का? हाय लाल लाईटेस न घर म्हणच का शिवानी बाय बायरी.
काय होईल शिवाला बाप?
काय बोलली, काय बोलली फिरीन बोल.
शिवाला बाप.
या ते तुमच्या तमाशा कोण सापडत नाही का हो?
मला पर्यंत नाव आहे शिवा.
हा, तुला पोरा नाही सुवा.
बरोबर आहे ना माय? आपला पोऱ्या नाव कसं आहे कालू? आपला पोऱ्या नाव कसं आहे कालू?
फुकटला पोरं उपाडला नाही का? गुडघा फोडला पडतो ना, पोरगा पैदा करायला झाले कष्ट कर का
तुला म्हणणं बरोबर आहे. आपल्या बरोबर नाव कालू त्याबद्दल काय वाटत, पण त्याचं ओरिजिनल लगीन होईल.
आणि आपलं
आपलं कुठे लगीन व्हायला वा.
आणि मग
मी तू रान ठेल नाही का?
आणि मग कोणा कोण नाही.
अहो, रान ना पोट नाही कोणा पोट कोणा कोणा आता चापल चापल करा ना कोणा. आता गाडी राहिला.
कारण मी रान्ना पोट नाही कसं, कारण मला गावना पोर रान्ना पोट ना म्हणते ना.
मनीष नाही जेवढा आगाऊ येतो रान्ना पोटना.
काय व्हायला?
हा.
काय व्हायला?
मी बाई ना बायको पाहणार ना पित्तर बसाडू तुम्ही.
बायको कोणी पाहिले?
मी पाहिले.
पित्त कोणा बसतात?
तो बाकी शिकट कर.
काय व्हायला?
राम राम आप्पा.
हा, राम राम दादा.
आता हो काल मला भो.
राम राम.
बाई कोण आहे?
मन माय हा. मागली बायको आहे ती.
आई बाई.
हा.
तुम्ही बायको आहे?
हा.
आणि नवरा?
येणार हा.
इन नवरा.
आप्पा.
हा.
सकाळीच दाव आहे त्याला.
अरे अरे अरे, एवढं नजीक पण येसू ताब्या लिसन कान मा बुंदी खावली येसू, पूर्णी बुंदी ताना बरसू घर लई जासू आका कासू काय चालतच म्हणा.
मना कारण निघून का बरं तुला तितूर चालणार नाही का?
हा. कारण मग तिथून का आवडतस?
अरे नालायक ना, मन बायको मी तीन नवरा आहे ना.
म्हणजे तुम्ही बायको आणि तुम्ही तिला आप्पा, खरं सांगा, इल कोणत्या गावी गेले?
बायको. नवरा. बरोबर आहे इले को हा.
इल कोणत्या गावी गेले म्हणतो?
तुल देवा नाही विचारे ना.
कोणले?
तुले.
माले नका हो.
ल्या हो.
नका हो.
बडी ना पोट मार राहिना होता का नाही तर पहिलेच निघी पडणार होता रे.
नका हो.
अरे वही जाय रे.
नका हो.
अरे ल्या ना हो.
जगा तुम्ही इच्छा.
काय व्हायला?
तो बाकी नाही शकत कर.
काय?
ये माहिती.
अशी इच्छा होत.
हा.
घर जाओ अशी इच्छा होत.
इच्छा कस काय होई रे? माई जरा ठेवू बी ते पोऱ्या जाई कस काय?
काय बेटा कालू?
चटवा होत ती.
निघ रे.
कष्ट करणं काम जायला.
नी सामान तुला निघ लवकर.
ए! ए!
काय आहे ना?
तो बाकी नाही शेकट कर.
काय आहे ना?
त्याच पुढे बी शन बशी काका मागे बी बसतात त्या.